नमस्कार, आपण उद्या ५ ऑगस्टसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,650 ते 24,685 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि उद्या मार्केट 24,685च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,650च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट 24,000 आपल्या सपोर्ट झोनच्या वरती क्लोज झालेला आहे, त्यामुळं शक्यता आहे उद्या मार्केट गॅपअप ओपन होऊ शकतं आणि परत चांगला अपट्रेंड देऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टी लेवल आहे 55,700, हा इथं रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 55,700च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 55,700च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या ५ ऑगस्टसाठी 80,900चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 80,900च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 80,900च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर आज काल आपण नेटवेबचा स्टॉक दिला होता, 2125ला दिला होता आणि 2125 ते 2135 या दरम्यान घ्यायला सांगितलं होता आणि तो 2231 रुपयाचं टार्गेट होतं, 5%चं स्टॉप लॉस होता 2,080 रुपये आणि याचं टार्गेट अतिशय चांगलं झालेलं आहे. टार्गेट तोडून जवळजवळ 9 ते 10% ह्यानं दिलेलं आहे, 2340पर्यंत गेलेलं आहे. आपलं टार्गेट आहे 2231 रुपये, पण जवळजवळ 10% ह्यानं रिटर्न्स दिलेले आहेत. अतिशय चांगलं रिटर्न दिलेले आहेत आणि 5%चं टार्गेट आपलं दररोज होतं. फक्त एकच कंडिशन आहे ह्यासाठी की आपण हे जे स्टॉक आहे ते काढतो ते आपल्या स्टुडंटना आपण सांगितलेलं असतं की जर मार्केट उद्या बुलिश असेल तरच हा स्टॉक घ्यायचा आहे, जर मार्केट उद्या बेरीज असेल ओपनिंगला तर हा स्टॉक अवॉइड करायचा आहे. आणि अशा पद्धतीने जर घेतलं तर अतिशय चांगले टार्गेट तुम्हाला मिळतात. 5%चं टार्गेट तुम्हाला मिळू शकतं. आपण 4 दिवसाचा कालावधी ह्याला सांगितलेला असतो, पण दररोज ही टार्गेट होताना तुम्हाला दिसत आहेत. आणि उद्यासाठी जो स्टॉक आहे आपल्याला स्टडीसाठी डिस्क्लेमर आहे एक, हा स्टॉक फक्त आणि फक्त स्टडीसाठीच यूज करायचा आहे. आणि हा स्टॉक कुठं बाईंग आहे याचं एकच मिनिट तुम्हाला सांगतो मी. या ठिकाणी 732 रुपयेला 726 ते 732 या दरम्यान बाईंग आहे याचं आणि टार्गेट आहे 762 रुपये 30 पैसे, 5%चं टार्गेट आहे आणि स्टॉप लॉस आहे 710 रुपयाचा. आणि हा स्टॉक जर उद्या मार्केट बुलिश असेल तरच हा स्टॉक वरती जाऊ शकतो, बेरिश असेल तर हा स्टॉक आपले सर्व स्टुडंट अवॉइड करतात. हा स्टॉक फक्त स्टडी पर्पजसाठी आणि हे सर्व तुम्हाला आपल्या येणाऱ्या बॅचमध्ये शिकायला मिळतं. 18 दिवसांचा कोर्स आहे. 18 दिवसामध्ये तुम्हाला बरंचसं काही शिकायला मिळतं. यामध्ये सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 अशा दोन बॅचेस असतात आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहे. येणारी बॅच आपली 7 ऑगस्ट गुरुवारपासून चालू होते. जर तुम्हाला हे शिकायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर संपर्क करा आणि चॅनल जर आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना जरूर शेअर करा. धन्यवाद.